नमस्कार, Anu Cook and Bakers तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत रव्याचे मेदुवडे. चला पाहूया, सोप्यात सोपे मेदुवडे आहेत हे. चला पाहूया आपण कसे बनवायचे. इथे आपण कढई घेतलेली आहे, गरम करून ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण साधारण तीन वाटी पाणी टाकत आहोत. तीन वाटी मी पाणी घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी रवासुद्धा घेणार आहे. जसं लागेल तसं थोडंसं नंतर पाणी वाढवू शकता तुम्ही. यामध्ये आता मी चिली फ्लेक्स टाकलेला आहे, थोडंसं तूप अर्धा चमचा. यानंतर आपण यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे चवीप्रमाणे. आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेऊया आणि चांगली त्याची उकळ काढून घ्यायची आहे. हे मिश्रण आपलं उकळल्यानंतर आपण यामध्ये रवा ॲड करणार आहोत. एक वाटी रवा घेतलेला आहे, अजून एक वाटी आपण रवा घेणार आहोत व यामध्ये ॲड करणार आहे. आता हे मिश्रण आपण एकत्रित करून घेऊया. मिक्स करायचं आहे, सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता जेव्हा पाणी असतं जास्त तेव्हाच आपण मिश्रण एकत्र करायचं आहे. जर जास्त तुमचं कडक झालं असेल तर थोडंसं पाणी तुम्ही ॲड करून त्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद करून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. आता यावर मी झाकण ठेवत आहे. पाच ते दहा मिनिटांनंतर आपण हे मिश्रण काढून थंड करायला ठेवायचं आहे एका परातीत. आपल्या पाच ते दहा मिनटं झाले आहे. आता आपण हे परातीत मिश्रण काढून घेत आहोत आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर थोडंसं मळायला घ्यायचं, म्हणजे कोमट असल्यावरती जे जेणेकरून आपण हात लावू शकतो. मळताना एकदम गरम असताना मळू नका, हाताला चटके बसण्याची शक्यता असते. हे मेदुवडे एकदम खाताना कुरकुरीत असे होतात, पटकन अशी रेसिपी होते आणि चवीला सुद्धा एकदम टेस्टी असे बनतात.
पाहू शकता आपलं मिश्रण सॉफ्ट आहे. अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे मिश्रण. मळताना तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं तेल हाताला लावून तुम्ही मळू शकता, म्हणजे छान असं मळलं जाईल. पाहू शकता माझं मिश्रण किती छान असं मळलं गेलेलं आहे, किती सॉफ्ट आहे. दोन वाटी रव्याचे असतील तर चार वाटी पाणी घ्या. आता आपलं मिश्रण त मळून झालेलं आहे. आता आपण छोट्याचे गोळे करून त्याचे मेदुवडे बनवून घेत आहोत. गोल असा बनवून त्याला होल करायचा आहे मध्ये. पाहू शकता मेदूवड्यासारखे आपण होल पाडलेले आहेत त्याला. अशा पद्धतीत तुम्ही सगळे गोळे असे बनवून घ्या. एका बाजूला मग तेल कढई गरम करायला ठेवा तेलाची. आता इथे मी तेलाची कढई गरम करायला ठेवली आहे. पाहू शकता तेल गरम झालेलं आहे आणि मी एक छोटासा गोळा टाकून बघितलेला आहे. आता मी यामध्ये मेदूवडे सोडत आहे. हे रव्याचे मेदूवडे आहे, लवकर तळले जातात, छान असे पटकन तयार होतात. झटपट होणारी रेसिपी आहे. तळले जात आहेत हे कसं समजणार की तेल जे आता हे बुडबुडे येत आहेत ते जेव्हा थांबतील, याचे थोडे कमी होतात, त्यावेळी त्यांचा रंगही चेंज होतो, त्यावेळी तुम्हाला समजले जाईल की हे आपले मेदूवडे तयार झालेले आहेत. तेव्हा तुम्ही बाहेर काढून ठेवू शकता. घरी तुम्ही नक्की करून पहा, पटापट होणारी रेसिपी आहे ही. तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर Anu Cook and Bakersला सबस्क्राईब करा. पाहू शकता आपले मेदूवडे तयार होत आहेत. आता कलर बघू शकता चेंज झालेला आहे आणि आपले मेदूवडे तयार झालेले आहेत. चला मग घरी नक्की तुम्ही करून पहा झटपट होणारे रव्याचे मेदूवडे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला Anu Cook and Bakersच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.